मुलांना काय रोज नवीन द्यायचं आणि पौष्टिकसुद्धा द्यायचं, त्यासाठी ह्या रेसिपी आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम, साखर, वेलची टाकायची आणि एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर जी पोळ्यासाठी आपण पीठ चुरतो त्याच पोळ्याच्या कणकीची पारी लाटायची, त्यावर तूप पसरवायचं आणि फिरवलेलं सारण फिरवायचं. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर कट लावायचं आणि त्याला अशा पद्धतीने घडी टाकायची. प्रत्येक घडीला तूप लावायचं म्हणजे पदरं हे छान असे सुटतील आणि छान थोडा जाडसरच पराठा हा लाटून घ्यायचा. वरूनही तूप फिरवायचं आणि तुपामध्ये मस्त असा लालसर छान असा मीडियम गॅसवर हा पराठा भाजून घ्यायचा. म्हणजे एकदम कुरकुरीत असा हा पराठा बनून तयार होते आणि मुलं तर आवडीने खातील आणि टिफिनमध्ये सुद्धा द्यायला खूपच मस्त अशी ही रेसिपी आहे. आहे की नाही किती मस्त सोपा असा हा पराठा. दुसरी रेसिपी तेवढीच सोपी आहे. आता पालक घेतला, थोडा जाडसर असा चि चिरून घ्यायचा. आता गरम पाण्यामध्ये टाकायचं, त्यामध्ये एक वाटी सोयाबीन, लसण, हिरव्या मिरच्या टाकल्या. आता हे सगळं पाच मिनटं वाफून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकलं, अद्रक टाकलं आणि एकदम बारीक असं फिरवून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने. गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, तीळ टाकायचे, मिक्स करायचं आणि फिरवलेलं बॅटर त्यामध्ये टाकायचं आणि त्याच पाण्याने याचं पीठ हे चुरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. तुपाची वाटी घेतली, तूप भरायचं आणि जेवढे पातळ लाटता येईल ना तेवढे पातळ असे हे थेपले लाटून घ्यायचे. म्हणजे दोन दिवस जरी राहिले तरी बिलकुल खडक कडक होत नाही, जशाला तसे हे थेपले राहतात. प्रवासात नेण्यासाठी खूप मस्त रेसिपी आहे, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देण्यासाठी. हे पहा अशाच पद्धतीने मस्त भाजून घ्यायचं, त्यावर तूप पसरायचं, हवी असेल तर कोणची चटणी पसरायची आणि खायला घ्यायचे. आता खलबत्ता घेतला, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसण, जिरं आणि कोथिंबीर टाकली. आता छान हे वाटून घ्यायचं, जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटायचं. त्यानंतर जे चक्का राहते दह्याचा ते चक्का त्यामध्ये टाकला. चवीनुसार मीठ, धना पावडर, जिरा पावडर टाकायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आता पोळी लाटून घेतली, त्यावर तूप पसरवलं आणि फिरवलेला दह्याचा ठेचा टाकला आणि छान अशा पद्धतीने त्याचं रोल केलं. आता मस्त जाडसर असा हा पराठा लाटून घ्यायचा. आता ही पराठ्याची रेसिपी माझ्या आजीची आहे आणि हा पराठा माझ्या सगळ्यात जास्त आवडीचा आहे. बनवायलाही तितकाच सोपा आहे. तेल, तूप काहीही लावा आणि मस्त असं भाजून घ्या. दिसायला जेवढा मस्त दिसत आहे की नाही, तुपासोबत तर अप्रतिम असा हा पराठा लागतो. आता माझी बनवायची ही पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. त्यानंतरची रेसिपी तेवढीच मस्त आहे. सोयाबीन गरम पाण्यामध्ये पाच मिनटं वाफवून घ्यायचं, तोपर्यंत कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. कोथिंबीरी चिरून घ्यायची, तोपर्यंत सोयाबीन छान असं फुललेलं आहे. थंडगार पाणी टाकायचं, कर करून पाणी सगळं पिळून हे काढून टाकायचं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी भरड वाटल्यासारखी सोयाबीनची वाटून घ्यायची. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, थोडेसे पोहे बारीक करून टाकले, बेसन पीठ, कोथिंबिरी, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, कस्तुरी मेथी टाकायची आणि छान मिक्स करायचं. थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं. आता पातळवाळी घेतली, त्याला तेल लावलं आणि अशा पद्धतीने थालीपीठ हे थापून घ्यायचे आहेत. आता जाड पातळ तुम्ही तुमच्या याच्यानुसार थापू शकता. थोडं थोडं तेल टाकून मस्त असं हे भाजून घ्यायचं. ज्यांना सोयाबीन आवडत नाही ना त्यांना कळणारी नाही की यामध्ये सोयाबीन आहे. इतके मस्त असे हे थालीपीठ बनवून तयार होते. याचे वडेसुद्धा तुम्ही बनवू शकता.
माझ्या मुलांना ह्या शेंगा अजिबातच आवडत नाहीत, पण मला ह्या शेंगा त्यांच्या पोटात घालायच्या आहेत. त्यासाठी मधातून शेंगा कट केल्या, थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि कुकरला एक शिट्टी काढून घेतली. आता थोडं थंड झाल्यानंतर त्यामधला सगळा गर अशा पद्धतीने काढून घ्यायचा. थोडं त्यावर थंडगार पाणीसुद्धा मारायचं. गव्हाचं पीठ घेतलं, बेसन पीठ घेतलं, वाटलेला ठेचा, भरपूर तीळ, कोथिंबिरी, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर आणि त्या गरामध्ये हे पीठ चुरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने कळणारही नाही की यामध्ये शेवग्याच्या शेंगा आहेत. थोडंसं तेल लावलं, एकदम नरम पीठ चुरून घेतलं, थोडंसं तूप भरलं, एकदम पातळसर असे थेपले लाटून घ्यायचे. आता फुल गॅसवर थोडं थोडं तेल किंवा तूप टाकून मस्त असं भाजून घ्या. आहे की नाही किती मस्त सोपी अशी रेसिपी. आणि ज्यांना शेंगा आवडत नाही ना त्यांना अशी रेसिपी ही करून द्या, मस्त आवडीने खातील. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. कशी वाटली कमेंट्स करा.
ज्याला कोणाला कद्दू आवडत नाही ते सुद्धा कद्दू आवडीने खातील असे हे पराठे झालेले आहेत. सर्वात प्रथम कद्दू हा खिस वरची सालं काढून खिसून घ्यायचा, त्यानंतर त्याला मीठ लावून ठेवायचं. खलबत्त्यामध्ये भरपूर लसण, हिरवी मिरची, जिरं, अद्रक वाटून घ्यायचं आहे. आता कद्दूचं करकरून पाणी हे पिळून काढायचं. त्यानंतर त्याच पाण्यामध्ये गव्हाचं पीठ चुरून घ्यायचं. हिरव्या मिरच्याचा ठेचा, भ बारीक चिरलेला भरपूर कांदा, कोथिंबिरी, हळद, धना पावडर, जिरा पावडर, तीळ टाकून मिक्स करायचं. आता कितीही पाणी काढलं तरी कद्दूला पाणी सुटतेच, त्यासाठी फुटाण्याची डाळ थोडीशी वाटून त्यामध्ये टाकायची. शेव असेल तर शेव टाका. त्यानंतर अशा पद्धतीने पारी बनवायची. मधात तूप लावलं, त्यानंतर कद्दूचं सारण भरलं आणि पराठा हा लाटून घ्यायचा. आता लाटताना एकदम पातळसर लाटायचा नाही तर थोडा जाडसर लाटायचा, नाही तर पराठा हा फुटेल. हे पहा अशा पद्धतीने थोडं थोडं तेल तूप लावून भाजून घ्यायचा आणि दह्यासोबत खायला घ्यायचा.